जय जय रघुवीर समर्थ. रघुनायकावीण वाया सिणावे, जनासारिखे व्यर्थ का वोसणावे. सदा सर्वदा नाम वाचे वसो दे, अहंता मनी पापिणी ते नसो दे. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा या आपल्या श्री समर्थ रामदास स्वामींच्या मनाच्या श्लोकांचं जे आपण चिंतन करत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक चोवीस याचं चिंतन अभ्यासूयात. समर्थांनी गेल्या श्लोकात मनाला सदुपदेश देताना म्हटलंय की न बोले मना राघवे वीण काही, जनी वाऊगे बोलता हित नाही. घडीने घडी काळ आयुष्य नेतो, देहांती तुला कोण सोडू पाहतो. मना, राघवा विना काही बोलूच नको रे. तुला खरं सांगतो की या जनमानसामध्ये उगीच वायफळ चर्चा केल्याने कधीच कोणाचं कल्याण झालेलं नाही. एक लक्षात घे, या सर्व वायफळ गोष्टीने कल्याण तर होत नाही, पण हातातलं बहुमूल्य असे क्षण मात्र वाया जातात बरं का. त्यामुळे हे मना, त्या क्षणांवरती आपल्या जीवनाचं कल्याण साधेल असं भगवंताचं नाम घे, कारण ते नामच तुला देहांती उपयोगाला पडणार आहे.
समर्थांनी मनाला असा सदुपदेश केला. संतांचा एक स्वभाव असा असतो ना की ते वारंवार न कंटाळता आपल्याला आपल्या जीवनाचं हित ज्याच्यामध्ये आहे ते सांगत राहतात. माझे जगद्गुरु तुकाराम महाराज एका अभंगामध्ये म्हणतात ना, काय वानुमिया संतांचे उपकार मज निरंतर जागविती. आम्ही एखाद्या लहान मुलाप्रमाणे आहोत बघा, ज्याला त्यांची आई कदाचित शाळेमध्ये जाण्यासाठी वारंवार उठवण्याचा प्रयत्न करतीये, परंतु जसा एखादा आळ आळशी मूल आईला म्हणतं, आई अजूनही दोन मिनिटं, अजूनही पाच मिनिटं, तसे आम्ही या संतांच्याकडून वारंवार जाग करण्याचा प्रयत्न केला जातोय. कुठली झोप आहे आम्हाला? ही अज्ञानाची झोप झोप आहे. हा भवरोग आम्हाला झालेला आहे. हे सर्व दृश्य जग हे सत्य मानण्याची चूक आमच्याकडून झालेली आहे. या सगळ्या अज्ञानातून संत आम्हाला निरंतर जाग करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यासाठी ते खूप खस्ता खातात. कित्येकदा जसं ते मूल आईवर ओरडतं ना, त्याप्रमाणे आम्ही देखील या संतांचं ऐकत नाही, तरी देखील संत हे खऱ्या अर्थाने माऊली आहेत, पुन्हा पुन्हा आम्हाला सांगत राहतात. समर्थांनी गेल्या दोन तीन श्लोकांपासून आपल्याला जीवनामध्ये येणाऱ्या या बहुमूल्य क्षणांचं भगवत चिंतनासाठी आपण सदुपयोग करावा हे सांगितलंय. पण तरी देखील ह्या संतांना माहिती आहे की आम्ही मंडळी एका झटक्यात ऐकणारी नाही. म्हणून समर्थ आजच्या श्लोकामध्ये देखील आम्हाला एक फार सुंदर सदुपदेश करताना म्हणतात की मना रघुनायकावीण वाया सिनावे. अरे रामाशिवाय जो काही तू कार्यभाग करतोयस ना, हा सगळा क्षीण आहे बरं. रामाचं नामस्मरण, रामाचं असलेलं हे दिव्य सगुण उपासना यामध्येच जीवनाचं खरं कल्याण आहे. पण मना, तू हे सगळं सोडून या संसारासाठी त्याच्या विस्मरणामध्ये जे जे काही करतोयस ना, हा सगळा क्षीण आहे बरं का. रघुनायकावीण वाया सिनावे. पण तू तरी काय करणार बाबा? तू समाजामध्ये ज्या राहतोस त्याचे संस्कार तुझ्यावरती होतात. काय आहे समाजामध्ये संस्कार? जनासारिखे व्यर्थ का वोसणावे. सामान्य जनांच्या दृष्टीने ही रामभक्ती, हे रामनाम हे कुठलं तरी फावल्या वेळामध्ये म्हातारपणी करावयाचं काम वाटतं. त्यांना तर वाटतं प्रपंचच मुख्य आहे. आणि त्यामुळं या सगळ्या प्रपंचाला सत्य मानून ते निरंतर वायफळ चर्चा करत असतात. वोसणावे याचा अर्थ म्हणजे उगीचच बोलत राहणं. रघुनायकावीण वाया सिणावे, जनासारिखे व्यर्थ का वोसणावे. मग काय कर? सदा सर्वदा नाम वाचे वसो दे. निरंतर तुझ्या जिव्हाग्री रामाचं नाम वसू दे. हे मना, आणि कदापिही या अहंकाराचा तू बळी पडू नकोस. अहंता मनी पापिणी ते नसो दे. अहंकारा इतकं मोठं पाप नाही म्हणा. त्या अहंकाराला तू कधीही आपल्या मनामध्ये थारा देऊ नकोस. समर्थांच्या श्लोकाचा सज्जन हो हा सरळ अर्थ आहे. बघूयात गुरुकृपेने आपल्याला समर्थ माऊली या श्लोकातून काय सांगू इच्छित आहे. असं आहे सज्जन हो की आम्ही आजपर्यंत या जगरहाटीप्रमाणे वागत आलेलो आहोत. काय आहे ही जगरहाटी? लहानपणी चांगला अभ्यास करायचा, एक चांगला मनुष्य म्हणून नोकरीला लागायचं, पैसे कमवायचे, प्रपंच मांडायचा, प्रपंच मांडून मुलं बाळं आणि या सगळ्यांच्या मध्ये आनंद घ्यायचा, रिटायरमेंट नंतर नातवंडांशी खेळण्यात वेळ व्यतीत करायचा आणि मग जमलं तर भगवंताच्या नामाचा आपण हव्यास धरायचा. हव्यास काय, थोड्याफार माळा करायच्या, जेणेकरून या नामाच्या आधाराने आपल्याला काहीतरी सद्गती प्राप्त होईल. चला, काहीच न करण्यापेक्षा हे तरी ठीक आहे. पण या जगरहाटीमध्ये एक फार मोठा धोका असा आहे ना की या परमार्थाला जर तुम्ही तरुण वयामध्ये किंवा बालवयामध्ये जर सुरुवात केली तर जगाच्या दृष्टीने तुम्ही करत असलेल्या या सगळ्या परमार्थाला एक वेडसरपणा म्हणून ठरवलं जातं. लोक म्हणतात, अरे या वयामध्ये कुठं तू परमार्थाला लागला, ही तुझी उमेदीची वर्ष आहेत, छान आनंदाने संसार कर, आनंद घे आयुष्याचा, हे कुठं नामस्मरण करत बसलेलं आहेस. खरोखर बहुतांश लोकांना या अशा परमार्थाच्या क्षेत्रामध्ये जर तरुणपणी नामस्मरण करण्याच्या दिशेने ते जर पाऊल टाकू लागले तर जगाचा विरोधच सहन करावा लागलाय. मला मध्यंतरी एका माता भगिनीचा प्रश्न आला होता, दादा नामस्मरण करणारी लोक ही एकटी का पडतात, त्यांना जगातली लोक थोडीशी बावळट का समजतात? खरंच ही वस्तुस्थिती आहे, हा प्रश्न आहेच. कारण कसं असतं, मी तुम्हाला नेहमी सांगतो की नेहमी समान वृत्तींचं पोलरायझेशन होत असतं. बघा, अगदी एखादं थोडंसं हीन उदाहरण देऊन सांगतो की एखादा दारुडा माणूस जर एखाद्या परगावी गेला तर तो बरोबर त्याचा आवडता असलेला दारूचा गुत्ता शोधून काढतो, त्याला त्याच्याच आवडीचे मित्र तिथं मिळतात. म्हणजे त्याची जी आवड असते त्या पद्धतीची आवड पूर्ण करणारं ठिकाण, त्या पद्धतीने त्याला पूर्ण करणारी मित्रमंडळी, हे सगळे त्याला मिळू शकतात. त्याप्रमाणे सज्जनो, जेव्हा तुम्ही परमार्थामध्ये पडता ना तेव्हा तुमच्या अवतीभोवती तुमचे तर खरं रक्ताचे नातेवाईक आहेत, आप्त स्वकीय आहेत, मित्रमंडळी आहेत, पण नेसेसरी नाहीत की ते पारमार्थिक आहेत.
त्यामुळं जसा एखादा सज्जन मनुष्य हा त्या दारुड्यांच्या संगतीमध्ये रमू शकत नाही, जसा एखादा निर्व्यसनी मनुष्य हा त्यांच्याकडे ढुंकूनही बघत नाही, त्याप्रमाणे एकदा का तुम्ही परमार्थाच्या मार्गावर लागला की ही अज्ञानाची दारुणी ज्यांनी प्यालेली आहे अशा लोकांच्या संगतीमध्ये तुम्ही बसू शकत नाही आणि ती लोकं देखील तुमचा स्वीकार करायला तयार होत नाहीत. कारण त्यांना तुमच्याकडून जो सांसारिक विषयांचा रस अपेक्षित असतो ना, तो रस तुम्ही त्यांना देऊ शकत नाही. तुमचा जो विषय आहे भगवंताच्या नामाचा, तो भगवंताच्या नामाचा विषय हा त्या लोकांच्यासाठी कुठल्याही प्रकारचा रस निर्माण करणारा नसतो. त्यामुळे समर्थ म्हणतात की या अशा लोकांच्या संस्काराखाली राहिल्यामुळं स्वाभाविकपणे आम्ही मंडळी या जगराहाटीप्रमाणेच वागायला शिकतो. असं वाटतं बाबा नको, ज्या लोकांबरोबर राहायचंय त्या लोकांच्या बरोबर कशाला असं शत्रुत्व घ्यायचं, कशाला ही विषाची परीक्षा घ्यायची. आपण बघतो ना, अनेक संतांच्या जीवनामध्ये आपल्याला अशी चरित्र, अशी उदाहरणं दिसून येतात. आमच्या बहिणाबाईंच्या चरित्रामध्ये देखील आपण बघितलं, बहिणाबाई पाठकांच्या, त्यांना लहानपणीच त्यांचा विवाह करून दिला गेला. अशा त्यांचा नवऱ्याशी त्यांचा विवाह झाला ज्याला परमार्थामध्ये अजिबात रस नव्हता, जो त्यांच्याबरोबर राहायचा पण एक प्रापंचिक म्हणून. आणि बहिणाबाईंची आंतरिक वृत्ती मात्र अगदी पारमार्थिक होती. निरंतर भगवंताचं नामस्मरण, भगवंताची असलेली ही सगुण उपासना त्यांना अत्यंत प्रिय होती. पण यापायी त्या बाईला आपल्या नवऱ्याकडून किती वेळा छळ सहन करावा लागला. चरित्रामध्ये आहे की जगद्गुरु तुकाराम महाराजांच्याकडे येण्याच्या आधी बहिणाबाई अनंत प्रकारच्या यातनांमधून गेली. पण सज्जनो, या संतांनी एक केलं, त्यांनी आपल्या जीवनाचं ध्येय सोडलं नाही. खरं सांगू का, या परमार्थामध्ये ना थोडंसं हट्टी असावं लागतं. मी आणि माझा राम, मला आता इतर कोणाशी काहीही काम नाहीये, अशा या हट्टाने तुम्हाला परमार्थामध्ये चालावं लागतं. जग तुमच्या या वृत्तीचा सहजासहजी स्वीकार करतच नाही. आणि का करावा, कारण ही सगळे मायेचे मित्र आहेत आणि ही माया असा मायेतून सुटू पाहणाऱ्या जीवाला इतक्या सहजासहजी कसं बरं सोडेल. म्हणून ही सगळी मंडळी तुमचे एक प्रकारे परीक्षक ठरतात बघा या परीक्षेसाठी. त्यासाठी आपण कसं राहावं माहिती आहे का? आपण या लोकांचा देखील द्वेष करू नये, कारण या लोकांचा जर आपण द्वेष केला तर आपण पुन्हा जनासारिखे व्यर्थ का वोसणावे याच पद्धतीने पडून राहणार. आपण नामस्मरणामध्ये निरंतर रत राहावं आणि मनामध्ये या लोकांच्या विषयी द्वेषबुद्धी जर येऊ लागली तर मनोमन त्यांना आपण कृतज्ञता व्यक्त करावी की तुम्ही भगवंतानी केलेले निमित्त आहात माझी परीक्षा घेण्यासाठी.
आणि या परीक्षेमध्ये मी मात्र आता निश्चित उत्तीर्ण होणार. जसे माझे जगद्गुरु तुकाराम महाराज विरहिणीमध्ये म्हणतात, हाची नेम आता न फिरे माघारी, बैसले शेजारी गोविंदाचे. आता मी फिरणार नाही मागं, मी आणि माझा राम, मी आणि माझा गोविंद. रघुनायकावीण वाया सिणावे. खरोखर हा प्रपंच, ही सगळी जगरहाटी, हा सगळा लौकिक एक प्रकारे आम्हाला क्षीण वाटायला सुरुवात होतो बघा, जेव्हा तुम्ही परमार्थामध्ये लागता तेव्हा. याचा अर्थ असाही नाही की तुम्ही प्रपंच सोडावा, याचा अर्थ असाही नाही की तुम्ही तुमच्या जीवनामध्ये असलेल्या या सर्व प्रकारच्या व्यासंगांमधून बाहेर पडावं. इथं याचा अर्थ हा आहे की तुमची भगवंताच्या नामस्मरणाची प्रायोरिटी ही सुप्रीम व्हॅल्यू झाली पाहिजे तुमच्या जीवनात. सुप्रीम व्हॅल्यू म्हणजे कशी, की प्रत्येकाच्या जीवनामध्ये एक अशी गोष्ट असते की तो ती कुठल्याही परिस्थितीमध्ये गमवायला तयार होत नाही. उदाहरणार्थ स्त्रियांच्या बाबतीमध्ये एखादा दागिना असतो की तो दागिना त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये हरवलेला चालत नाही. जसे एखाद्या सौभाग्यवतीसाठी मंगळसूत्र आहे, हा तिचा सुप्रीम दागिना आहे. त्याप्रमाणे सज्जनो, आपल्या जीवनामध्ये या सर्व गोष्टी आहेत, प्रपंच आहे, मुलं बाळं आहे, ही जगराहाटी आहे, या सगळ्या खटाटोपींमध्ये आम्हाला राहायचंय. या प्रत्येकाचं एक आमच्या जीवनामध्ये ग्रेडेशन आहे, पण या सगळ्या ग्रेडेशनमध्ये, या सगळ्या असलेल्या नोंदीमध्ये नामस्मरण, भगवंताचं उपासना हे ज्या वेळेला माझं परमोच्च ध्येय होईल त्यावेळेला आम्ही ही शिणणे, ही जी अवस्था आहे ना, ही जीवनामध्ये जगायला शिकू. शिणणं याचा अर्थ सोडून देणं नाहीये, निश्चितच सोडून देणं नाहीये, कारण हा सगळा प्रपंच श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या भाषेत सांगायला जावं तर हा त्या भगवंतानीच दिलेला प्रपंच आहे ना, मग त्याच्यापासून कुठं लांब जायचं पळून. म्हणून आमच्या जगद्गुरु तुकाराम महाराजांनी एवढी प्रपंचाची विपन्न अवस्था असतानाही आपलं घर सोडलं नाही. आमच्या नाथांनी प्रपंचामध्ये संपूर्ण संपन्नता असतानाही घर सोडलं नाही. आणि आमच्या समर्थांना जर तुम्हाला असं वाटत असेल की यांनी तर बोहल्यावरून पलायन केलं म्हणजे यांना तर ते पटलं होतं की हा प्रपंच काही उपयोगाचा नाही, तर सज्जनो, संत प्रपंच सोडत नाहीत, संत प्रपंचाच्या बॉर्डर लाईन्स मोठ्या करतात. आमच्यासारखा चार भिंतीचा प्रपंच या संतांचा नसतो, हा त्यांचा वैश्विक प्रपंच होतो. आणि त्यामुळं चिंता करीतो विश्वाची हे जे या कुटुंब प्रमुखाचं जे वाक्य आहे हेच त्यांच्या प्रपंच असणाऱ्या मनाचं एक सुंदर निदर्शक आहे.
आणि जसं एखाद्या प्रपंचाचा मुख्य आपल्या या घरातल्या प्रत्येकाचं हित कल्याण कसं होईल याचाच विचार करत असतो ना सज्जनो, त्याप्रमाणे ही संत मंडळी या वैश्विक प्रपंचाचा विचार करतात आणि त्यांना हेच वाटत राहतं की माझ्या या घरामध्ये राहणाऱ्या, या विश्वामध्ये येणाऱ्या प्रत्येक जीवाने भगवंताचं निरंतर नामस्मरण करावं. कारण हे नाम संपूर्णपणे उपाधिविरहित आहे. तुमच्या प्रपंचाच्या कुठल्याही गोष्टीच्या आड हे नाम येत नाही. म्हणून समर्थ म्हणतायत की सदा सर्वदा नाम वाचे वसोदे. आमच्या ब्रह्मानंद महाराजांनी या नामस्मरणाला किती उपाधिरहित करून सांगितलंय. जाता येता, उठता बसता, सर्व देह व्यापारात आणि झोपेत सुद्धा अखंड नामस्मरण चालू असावे. तुमची कुठलीही कृती ही भगवंताच्या नामस्मरणासाठी अडथळा नाहीये. लोक म्हणतात, अहो सकाळी नामस्मरण करायचं, मग स्नान करून केलं पाहिजे का? मग आम्हाला तर सकाळी लवकर स्नान करायची सवय नाही, आम्हाला मुलाबाळांचे डब्बे करायचे असतात, हे असतात, अनेक अनेक गोष्टी आहेत. सज्जनो, पोळी लाटताना तुमच्याकडं मुखाला दुसरं काय काम असतो? पोळी लाटताना देखील तुम्ही नामस्मरण करू शकता. अनेक लोक म्हणतात, अहो फार व्यवसायाचा व्याप आहे, काय करावं? तुम्ही गाडी चालवताना दुसरं काय काम करत असता, त्यावेळेला आपण नामस्मरण करू शकता. महाराजांच्याकडे एक व्यापारी आला, महाराजांना म्हणाला, महाराज ते नामस्मरण आम्हाला काही जमत नाही बाबा. महाराज म्हणाले, स्नान करताना तुम्ही काय करता? यावरती तो म्हणाला, काही नाही. मग म्हणाले, एक काम करा, मी सांगतो तुम्हाला, स्नान करण्याचा पहिला तुम्ही लोटा डोक्यावरती घ्याल त्या क्षणी विष्णू सहस्रनाम सुरू करा म्हणाले. आणि त्या विष्णू सहस्रनामाच्या आधाराने त्यांनी ती उपासना सुरू केली. म्हातारपण आलं, वयानुसार कोमामध्ये गेले. डॉक्टर म्हणाले की आता वाचण्याची काही शक्यता नाही आहे. मुलांना सांगितलं यांना घरी घेऊन जा. मुलं घरी घेऊन आले. आपले वडील कोमामध्ये होते, आयुष्यभर विष्णू सहस्रनामाची उपासना केली होती. अशा वडिलांना एकदा आपण स्नान घालावं म्हणून मुलांनी खुर्चीवर बसवलं आणि त्यांच्या डोक्यावर लोटाभर पाणी घालताच त्या म्हाताऱ्या वृद्ध पित्याच्या मुखातून विष्णू सहस्रनाम सुरू झालं. बघा, नामस्मरण हे सवयीचं आहे, तुम्ही त्याला निरंतर करण्याचा प्रयत्न करा. परंतु काय करावं, हा आमचा अहंकार आहे ना, तो कधीच आम्हाला निरंतर नामस्मरणाच्या स्थितीमध्ये जाऊ देत नाही. अरे ते ठीक आहे रे, पण हे देखील महत्वाचं आहे. ही सांगणारी आमची अहंता, ही आमची पापिणी अहंता, हीच आम्हाला नामापासून दूर ठेवते. म्हणून शरण जावं गुरुला, त्याच्या वचनांना, त्याच्या आज्ञेला. आणि त्यांनी सांगितलंय ना, सदा सर्वदा नाम वाचे वसोदे. ही स्थिती प्रयत्नपूर्वक आपण आपल्या जीवनामध्ये आणण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे ही अहंता आपल्या आजूबाजूला फिरकणार देखील नाही. हेच माझ्या समर्थांचं सांगणं आहे. सज्जनो, यातील पुढील श्लोकाचं चिंतन आपण उद्याच्या सत्रामध्ये करूयात. जानकी जीवन स्मरण, जय जय राम.
जय राम जय राम जय जय।